कर्जत तालुक्यात वृक्ष लागवड चळवळ दरवर्षी मोठ्या प्रमाणात राबविली जाते. त्यामुळे खासगी रोपवाटिका यांना मोठे महत्त्व आले आहे. पाण्याची व्यवस्था असलेल्या ठिकाणी झाडांची रोपे तयार करण्यात येत असतात. त्यामुळे असा रोपवाटिका या कर्जत तालुक्यातील शेतकऱ्यांना आधार देणाऱ्या ठरत आहेत. दरम्यान कर्जत तालुक्यात शेतकऱ्यांकडून लाखो झाडांची निर्मिती केली जात असून त्या माध्यमातून रोपवाटिका हा व्यवसाय स्थानिक शेतकऱ्यांना आर्थिक सुबत्ता देणारा ठरत आहे. या सर्व रोपवाटिकामध्ये लाखोंच्या संख्येने झाडे तयार आहेत. त्या सर्व झाडांची विक्री पावसाळ्यात होत असते आणि त्यातून कुटुंब चालविण्याचे पिसे रोपवाटिका उभारणाऱ्या शेतकऱ्यांना मिळत असते. कर्जत लाईव्हसाठी सतीश पाटील, कळंब.